नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि बघा, आज मला खूप काम आहे. तर सगळ्यात अगोदर तर जेवण बनवायचं आहे आणि मला चटणीच करायची आहे ना, मसाला संपलेला आहे ना, तर मला मसाला पण आणायला जायचा आहे. मसाला संपला ना, हो हां, बघा, आलं मध्ये मध्ये. जेव्हा मी किचनमध्ये काम करत असते ना, Kinju आलीच बघा. असंच असतं, मला काहीच बनवू दे करू देत नाही, येते मध्ये मध्ये. तर बघा, आता जेवण बनवते फटाफट आणि मसाला घ्यायला जाते. आता चटणी संपली ना, इकडची चटणी अजिबात खाऊ वाटत नाही बघा, चवच नाही लागत जेवणाला. असं जर पातळ जर कालवण केलं तर आम्हाला पातळ कालवण लागतं, जरा पण चव लागत नाही. म्हणून आता किती दिवस, 4-8 दिवस झाले चटणी संपली ना, तर असं सुकंच बनवते मी जेवण. सुकं सुकं जेवण पण खाऊ वाटत नाही. आम्हाला तर पातळ कालवण लागतंच आणि कोणच नीट जेवण नाही झालं आहे घरात, म्हणून म्हटलं सगळं काम आधी बाजूला ठेवते आणि पहिला मसाला करून घेते. मसाला मी करून घेतला असता, पण बाहेरची पण कामं असतात मला. 4 दिवस झाला बँकेची कामं करते, तर काल झालं सर्व काम माझं. म्हटलं आता मसाल्याच्या मागे लागायचं. आता फटाफट जेवण बनवते आणि मसाला घ्यायला जाते. तर बघा, आता जेवण बनवून झालंय माझं आणि मी भुर्जी बनवली आणि वरण भात बनवलं. आणि भुर्जीसुद्धा मी हिरव्या मिरच्यातच बनवलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. अशी मी भुर्जी बनवली हिरवी मिरची टाकून आणि खूप छान होत्या, तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि हे बघा, वरण बनवलं, मस्त असं वरण बनवलं खोबरं टाकून. खोबरं टाकून पण वरण एकदम छान लागतं. थोडंसं खोबरं टाकायचं. आता कैरीचा सीझन आहे ना, तर थोडीशी कैरी टाकायची, आंबट तिखट अशी खूप छान लागते डाळ. आणि भात बनवला. बघा, आता जेवण बनवून झाले. अगोदर Kinjuला चारते आणि नंतर मी जेवते. जेवते आणि 4 वाजता जाते. दुपारची दुकानं बंद होतात ना, मग 4-5 वाजता दुकानं खोलतील तेव्हा मग मी मसाला आणायला जाते. आणि तुम्हाला पण दाखवते मी कशा पद्धतीच्या मिरच्या घेते, मसाले. असा आमचा घाटी मसाला असतो ना, त्याच्यामुळे ना खूप कांदा, खोबरं, लसूण हे सगळं करण्यात ना खूप चार दिवस तर लागतातच मला मसाला बनवायला. कारण की मिरच्या आणायच्या, 2 दिवस वाळवायच्या, नंतर त्याची देठं काढायची आणि नंतर लसूण सोलायचा, कांदा चिरायचा, हे सगळं ना तयारी करूस तर 4 दिवस तर जातातच. चला तर आता मी जेवते आणि नंतर तुम्हाला भेटते. आता मी पण जेवते आणि तिला पण चारते. मला पण भूक लागली आणि Kinjuला पण भूक लागली. आणि ही गवार आहे, तर सकाळी मी गुडूच्या डब्याला बनवली होती. चला तर आता आपण जेवूया. हां, <laughs> जेवायचं आपण. हां, <laughs> लई माझं बाळ शहाणं आहे गो बाबा.
कसं आहे का बाबू? कसं आहे? छान आहे, छान आहे का? काहीच बोलत नाही. छान आहे, आवडलं तुला?
गरम असेल.
नाही, थंडगार आहे. कसं आहे का पिल्लू? वरण भात कसं आहे ग? बस इथं अजून अजून बघ. दुपारचं जरा पण झोपत नाही बघा. आता हिला चुकवून जावं लागेल मला मसाला घ्यायला, है ना? अजून लिस्ट बनवायची आहे मसाल्याची. म्हणजे काय आपण लिस्ट ते पण दुकानवाले देतात बरोबर त्यांच्या हिसाबात, पण आपण आपली लिस्ट बनवून नेलेली चांगलं. आपल्याला किती प्रमाणात खडे मसाले घालायचे आहेत, किती प्रमाणात मिरच्या घालायच्या आहेत, ते आपण लिहून नेलेलं बरं असतंय आपलं.
हे बघा, आताच मम्मी आली आहे सगळं मिरची मसाल्याचं सामान घेऊन. बघूया काय काय आणलंय मम्मीने.
बापरे, कसलं बाहेर गरम होतं या, एवढी ताण लागलेली ना. हे सगळं भरूस तर टाइम लागतो ना. तर बघा आता मी आणलाय मसाला आणि लवंगी मिरची पण आणली या, आणि हे सगळं खडे मसाले आणले. आणि चेक करावं लागेल सगळं बरोबर दिलंय का लिस्टप्रमाणे. मिरच्या इथे ठेवत्या.
नशीब Kinju झोपले, नाहीतर मग ती एवढं हे करते ना.
हो, नाहीतर तिने मला जाऊच दिलं नसतं. नाही, ती जागीच होती ना मी गेली तेव्हा, लागली होती मागं माझ्या, चुकून गेली तिला मी.
हे सगळे मसाले.
हां, गरम मसाले इथे.
हा प्रॉपर मसाल्याचा व्हिडिओ पण आम्ही टाकणार आहे आणि व्लॉग पण बनवतोय, कारण की म्हणजे किती वेळ लागतो, किती दिवस लागतात, परत काय काय असतं ते सगळं तुम्हाला दाखवणार त्याच्यासाठी. आणि मसाला लिहिताना एवढी कन्फ्युजन होते बाबा, किती घ्यायचं, काय घ्यायचं, माप.
ते सगळं प्रमाणात घ्यायला लागतं ना, तरच आपला मसाला एकदम भारी होतो ना आणि परफेक्ट बनतो आणि चव पण लागते. आणि वर्षभर जातो ना मसाला, त्या हिसाबात घ्यावं लागतो.
तर हे सगळं घेतलेलं आहे.
असं वर्षभर टिकणारा जे पदार्थ असतात.
हे किती घेतलं आहे, किती किलो आहे, किती ग्राम आहे, हे सगळं तुम्हाला आम्ही मोठा व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये समजेल.
हा रेसिपीचा व्हिडिओ वेगळाच येईल, स्वाती ठोकळे या चॅनलवर येईल. तुम्ही तिकडे जाऊन नक्की रेसिपी बघा मसाल्याची, मी कसा बनवते.
हो, तिकडे तुम्हाला प्रॉपर समजेल. आणि हा जो मसाला आहे ना, आम्ही किती 3 किलोचा बनवते, तर त्याच्यानुसार आम्ही सगळे हे घेतलेत सामान, म्हणजे हे धणं किती लागतं, हे चक्रीफूल, खसखस, सगळं सगळं तुम्हाला सांगणार डिस्क्रिप्शनमध्ये.
3 किलोचा बनवणार आहे. हे गरम मसाले, खडे मसाले. हो,
आणि एक मोठ्या व्हिडिओमध्ये पण बोलून पण आम्ही तुम्हाला हां व्हिडिओ बनवणार आहे.
व्हिडिओ बनवणार आहे आम्ही रेसिपीचा पण. आणि हे अशा आणलेत मी प्रमाणात मिरच्या,
आता 2 दिवस तर ह्या मिरच्या ज्या आहेत ते सुकवायलाच 2 दिवस लागतील ना.
त्या सुकवावं लागतील. हो, एक दिवस नाही चांगल्या सुकत मिरच्या, कशा एकदम कडक सुकल्या पाहिजे ना, तेव्हाच त्याची देठं लगेच निघतात. तुम्ही जर वल्ल्यात देठं काढायचं असाल ना तर तुमचा हात ना खूप भडभड करतो आणि असे हाताचे ना सगळे चामडी निघून जाते. वल्ल्या मिरच्या कधीच नीट करायच्या नाहीत. ते पाणी मारून ठेवलेले असतात ना, मग ते देठं लवकर निघत नाहीत, मग आपल्या हाताला पण त्रास होतो. म्हणून मी नेहमी चांगल्या सुकवते आणि नंतर नीट करते, म्हणजे कटाकट मिरच्याची देठं तुटतात.
तर आम्ही ते पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि हे मिरच्या नीट करायला पण खूप वेळ लागतो पण.
हा, अशा मी 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल किती प्रमाणात घेतलेत, कोणकोणत्या मिरच्या घेतल्या, त्या सर्व तुम्हाला रेसिपीमध्ये बघायला भेटेल.
चला आता वाजलेत 7, 6:30 वाजलेत आता.
6:30 वाजले. मी कधी गेली होती का? 5 वाजता गेली असेल.
तू गेलेली 5:30 वाजता
नाही, 5 वाजता गेलेली, मग मला तरी 1 तास, 5 5:15ला गेले असेल, 1 तास लागला मला.
लागतो.
अजून मला लोणचं, कैऱ्या पण घ्यायला जायच्या आहेत, लोणचं पण बनवायचं आहे, लोणच्याची रेसिपी पण येईल, ते पण तुम्ही तिकडे बघा.
ठीक आहे.
ह्या चॅनलवर आम्ही फक्त ब्लॉग टाकतो आणि स्वाती ठोकळे या नावाचा चॅनल आहे, तिकडे रेसिपी असतात आपल्या. तुम्ही नक्की रेसिपी बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
आणि हा फुल घरगुती घाटी स्टाईल मसाला आहे.
हां, घाटी स्टाईल. आणि आम्हाला विकतचा अजिबात आवडत नाही मसाला.
आज विकतचा आणला, एवढा बेकार लागला. मी तर टेस्ट पण नाही केला, कारण की मला माहिती आहे मला नाही आवडणार.
हां, Kinju Kinju <laughs> काय चालतंय, काय करतंय? तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे मसाला मी कसा बनवते काय, कारण की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर व्हिडिओ तुम्हाला येणार नाही बघायला. म्हणून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ तर थोडेफार व्हायरल व्हायला लागलेत आता, पण तुम्ही सबस्क्राईब पण करत नाही आणि लाईक पण करत नाही, कमेंट करायचं तर लांबच.
आहे ना पिल्लू? म्हणा चांगल्या चांगल्या कमेंट पण करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अगं बया, आमच्या Kinjuचा कालवाच असतो हा सगळा. या, बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय. बाय.
हां, बाय कर असं.